नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील अंबरनाथमध्ये भाजपचे माजी नगरसेवक रोहित महाडिक यांच्या कार्यालयावर अज्ञातांच्या टोळक्याने तलवारीने हल्ला केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. कार्यालयावरील हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हल्लेखोर कोण आहेत? या हल्ल्याचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. रात्री दहा पूर्णांक तीन शून्यच्या सुमारास काही लोक कार्यालयात बसले असताना अचानक पाच ते सात अज्ञात लोकांच्या टोळक्याने कार्यालयात घुसून तलवारीने कार्यालयाची तोडफोड केली. यावेळी तेथे उपस्थित कार्यकर्त्यांवर तलवारीने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र तेथे उपस्थित असलेल्या खुर्च्यांसह कार्यकर्त्याने हल्ला रोखण्याचा प्रयत्न केला. हल्ला करून हल्लेखोर पळून गेले. याप्रकरणी शिवाजी नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.